स्त्री भ्रूण हत्या झाली बेसुमार, चांदण चांदण झाली रात, एक वीरेची पाहत होते वाट. स्त्री भ्रूण हत्या झाली बेसुमार, उद्या लग्नाला, उद्या लग्नाला वधू कशी मिळणार, याच्या लग्नाला पत्नी कशी मिळणार, बंड्याच्या लग्नाला बायको कशी मिळणार. मूळ माया, मूळ माया, मूळ माया होती स्त्री म्हणून, मूळ माया होती स्त्री म्हणून, जीवसृष्टीची ती जननी, अर्धनारी नटेश्वरा स्मरणार.
वा वा वा.
उद्या लग्नाला वधू कशी मिळणार, बंड्याच्या लग्नाला वधू कशी मिळणार. समाजाचं स्वास्थ्य बिघडेल, समाजाचं स्वास्थ्य बिघडेल, पळवा पळवी खूप वाढेल. समाजाचं स्वास्थ्य बिघडेल, पळवा पळवी खूप वाढेल. कन्यादानाचे पुण्य कसे मिळणार? पप्पाला, वडिलांना कन्यादानाचे पुण्य कसे मिळणार? याच्या शादीला पत्नी कशी मिळणार? बंड्याच्या शादीला बायको कशी मिळणार? पुढचं ऐका. दर हजारी 900 मुली, किती? 900. दर हजारी 900 मुली, शेकड्यावर मारावी लागेल फुली. दर हजारी 900 मुली, शेकड्यावर मारावी लागेल फुली. या सासूला, या सासूला ही सून कशी मिळणार? या सासूला ही सून कशी मिळणार? बंड्याच्या लग्नाला बायको कशी मिळणार? त्याच्या शादीला पत्नी कशी मिळणार? स्त्री भ्रूण हत्या करणाऱ्या, महत्वाचा घटक, जशी आमच्या शिक्षकांची जबाबदारी आहे त्याची घटक बघा. स्त्री भ्रूण हत्या करणाऱ्या माता पिता आणि डॉक्टरला, स्त्री भ्रूण हत्या करणाऱ्या माता पिता आणि डॉक्टरला नांदगावची जनता ही, नांदगावची जनता ही सुखी नाही ठेवणार. उद्या लग्नाला वधू कशी मिळणार? उद्या लग्नाला वधू कशी मिळणार? याच्या शादीला पत्नी कशी मिळणार? धन्यवाद.